आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी सळईने मारहाण करून फरार झालेल्या आरोपीला नाशिकच्या गुंडाविरोधी पथकाने जेरबंद केले. 1 मार्च रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास जमीरुल्ला नवाज अली खान व साक्षीदार यांना आरोपी मोहम्मद शमीम इमामुद्दीन सय्यद, गुड्डू सय्यद व इतर यांनी भांडणाची कुरापत काढून लोखंडी सळईने जबर मारहाण केली होती. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा झाल्यापासून हा आरोपी फरार झाला होता. सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेणे कामी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडा विरोधी पथकाला आदेश दिले होते. सदर गुन्हा घडल्यापासून आपले अस्तित्व बऱ्याच दिवसापासून लपवून ठेवून फिरणारा मुख्य आरोपी मोहम्मद शमीम इमामुद्दीन सय्यद हा अंबड लिंक रोड येथील संजीवनगर येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता त्यास सापळा रचून अटक करून विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल केल्याची कबुली दिली. पुढील तपास कामी अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, सुनीता कवडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.